भाजपा प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी यांच्या नियुक्तीची घोषणा केली आहे. ठाणे शहर, ग्रामीण, कल्याण, मीरा भाईंदर, नवी मुंबईची जबाबदारी गणेश नाईक यांच्याकडे असणार आहे. भाजपानं पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर जिल्हा निवडणूक प्रभारी म्हणून जबाबदारी सोपवली आहे. तर माजी सभागृह नेते गणेश बीडकर यांच्यावर पुणे महापालिका निवडणूक प्रमुखपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नितेश राणे निवडणूक प्रभारी तर मुंबईची जबाबदारी आशिष शेलार यांच्याकडे देण्यात आली आहे. तसंच सोलापूरमध्ये मंत्री जयकुमार गोरे, छत्रपती संभाजीनगरमध्ये अतुल सावे, नांदेडमध्ये खासदार अशोक चव्हाण, बीडमध्ये पंकजा मुंडे हे निवडणूक प्रभारी असणार आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात खासदार धनंजय महाडिक, नाशिकमध्ये गिरीश महाजन, रायगडमध्ये प्रशांत ठाकूर, जळगावमध्ये संजय सावकारे, अहिल्यानगरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील, रत्नागिरीत निरंजन डावखरे, साताऱ्यात शिवेंद्रराजे भोसले निवडणूक प्रभारी असणार आहेत. नाट्यक्षेत्रात.